आता काम करते.
हो,
ते राजीव क्षीरसागर आहे, प्रशांत नरोडे आहे, प्रशांत निंबाळकर आहे.
त्या दिवशी जो शो हिंदुस्थान प्रतिष्ठानचा आहे का नाही, म्हणला आमचे धारकरी आहेत का नाही, खूप म्हणला कष्टानं आम्ही मोहीम वगैरे करत असतो, पाणी बिणी असले कोणाची लाट ठेवू नका, त्यांना सगळा फज्जा उडतो म्हणजे कार्यक्रम.
ही एक गोष्ट बरोबर आहे तुमची.
मीटिंगमध्ये बापू बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी आल्या.
आपल्या मागच्या वयाला पोरांना किंवा यांना काहीच अडचण नाही, पण जे ज्येष्ठ आहेत, साठीच्या पुढचे आहेत, सत्तरीच्या पुढचे
हां,
सांगतो तुम्हाला ते नियोजन कसं आहे.
आहेत, हा
जिथं कमान असेल, जिथं मंडळ आहेत ना, त्या मंडळांनी जार ठेवलेले आहेत.
हा
जार ठेवलेलं आहे त्यांची.
आपापले जार तिथं ठेवायचे, त्यांनी ते पाणी प्यायचं, पुढं जायचं, असं तो नियोजन आहे.
त्यातनं काय होतं, पाहिजे जेवढं पाणी घेतलं, पिलं, आपलं न्या, पैसे नाही टाकलं, विषय मिटला.
हो, हा, अगदी बरोबर, ते पण ठीक आहे.
बाटल्या भेटल्या असली भानगड काय ठेवलेली नाही आणि
हा, मग ठीक आहे ना.
आणि निमंत्रण सगळ्या
खर्च करून कोण किती करायचं
प्रेमाने येणाऱ्या लोकांची गैरसोय होता कामाची नाही, एवढंच त्यातनं हे.
खासदार, आमदार आमदार खासदार आणि मंत्री एवढे सगळ्यांना निमंत्रण दिलेले आहे. ते दोघं जण आज दुपारी राहिली होती, मी सकाळी होतो बरोबर, दुपारी दोन वाजता घरी आलो.
येणार आता सगळे येणार.
ते शंभूराजे काही दिवस भेटलेच नाही. बाबा म्हटले मी कॅबिनेट माझी नसेल परवा तुम्ही शंभर टक्के. आणि बाबांनी सांगितलं वेदांतिकांना भेटा, त्यावेळी येतील. त्यावेळी आम्ही त्यांना भेटलो आम्ही.
बुधवारी कॅबिनेट, बुधवारी कॅबिनेट असतेच पण.
नाही. किंक्रांत आहे त्यामुळे कदाचित
हा, हो, सगळं.
हां,
बरेच मंडळी एम बी एफचे आहेत, त्याच्यानंतर संलग्न मंडळ आहेत, मंडळांच्या मंडळांच्या एकमेकाचे कोर इंटरनल त्यांचे कनेक्शन्स आहेत, ते सगळे लोक येणार आहेत.
पण गणेशराव आता बघितलं बरं का, काय होते सगळे येतात आणि चर्चा करून जातात.
दुपारी तीनला सुरू होणार. दुपारी कितीला? चारला सुरू होणार.
चारला,
काम करायला फक्त एम बी एफ आहे.
चारला सुरू.
चार ते सात.
एम बी एफची टीम कंटिन्यू कामात आहे.
नेहमीच तसं आहे, तुम्ही एक लक्षात घ्या.
ते काय हे कामात होते तीन दिवस आम्ही बरोबर होते.
नाही म्हणजे कसं आहे कामाला.
सरांनी कॉलेजमधनं बोलून आम्ही तीन तीन तास मिटिंगला लागलो.
आपण मान्य करूया की जापनीज मोठ्या मनाची माणसं आहेत,
हां
हो.
कारण आज आपल्या इथे जर साताऱ्यात म्हणलं महाराणा प्रतापचा पुतळा बसवूया आपण किंवा महाराष्ट्रात कुठं, तर आपण ऍक्सेप्ट करणार नाही, आपलाच राजा असून जुना.
हां नाही नाही हो,
पण ह्या मंडळींनी आपल्या राजाला हा हा हा
नाही, तो बी राजाच आहे. जपानला आहे ना, तिथं राजाच आहे. म्हणजे तिथं पंतप्रधान वगैरे हा विषय नाही,
जपानमध्ये राजेशाही आहे.
आणि तिथं राजेशाही आहे.
शिजो आंबे आहे ना, शिजो आंबे
राजेशाही. हां, आणि चांगल्या गोष्टी होतील सातारामध्ये, एक नवीन सुरुवात होतील
हा, या बनलेल्या माहोलचा सामाजिक कामासाठी एक चांगले हे आहे, अटॅचमेंट आहे.
आणि त्याबरोबर सगळ्यांनी या सगळ्यांना हे करा. काय मी एकटा हे नाही देत, गणेशराव सगळे आपण आहोत एकत्र.
आपल्या सगळ्यांचं कार्य आहे ते.
आपलं सगळ्यांचं आहे, काय एकट्याचं असं नाही.
महाराज आपलेच आहेत.
उपस्थिती लावली त्या दिवशी.
हा, महाराज आपलेच आहेत, आपल्या सगळ्यांचे आहेत.
आणि किंक्रांत आहे, अशी बी सुट्टी असेल माझ्या मते संध्याकाळी चार पाच नंतर आपण आपलं सगळं तिथं राहिलो.
आणि दुसरा बी एक विषय आत्ताच बोलून सोडतो. आता रविवारपासून पुण्यामध्ये आता मागच्या एक वर्ष झालं सुरू झालेलं आहे, एम बी एफने चालू केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेवर एक टाईप केला विषय, जे M P C U P सीसाठी तिथं एक्झाम ते आणि त्यांनी आता बऱ्यापैकी तिथं कमीत कमी पैशात साधारण तिथं गेल्यानंतर आपल्यातील मुलं एम बी एफ मार्फत जाऊन सुद्धा सव्वा ते दीड लाख रुपये खर्च येतो त्यांना.
M P S C. हो, अतिशय चांगलं आहे ते. म्हणजे
आणि I S I P S retire झालेली लोक फ्रीमध्ये शिकवतात. पण त्यांनाच आपण आमच्या दोन तीन मिटिंग झाल्या त्यांच्याबरोबर, आणि त्यांना इकडं तुमचेच पाहुणे बोलले होते देशमुख, त्यांना मगाशी मला देशमुखांचा फोन होता, त्यांनी मला टाकले.
त्यांना त्याच I S I P एसला आपण शिवाजी कॉलेजवर आता एक हॉल घेतला आहे आणि पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला. मी आता व्हॉट्सअपला टाकला.
बघितलं मी, आवडलं.
मी कलेक्टर होणार असा जो विषय आहे आणि ज्यांना ज्यांची मुलं ज्यांना आवडत आहेत किंवा त्या म्हणजे हे पाहिजे, फार काय नाही, माझ्या माहितीनं ते पंधरा ते अठरा हजाराच्या आसपासचा खर्च आहे टोटल स्टार्ट टू एंड. जो पुण्यामध्ये जाऊन दोन दोन लाख रुपये लोक खर्च करतात हे शिक्षण घेण्यासाठी.
पुण्यात कसं राहायचा खर्च वेगळा असतोय, जेवायचा खर्च वेगळा असतोय, ट्युशनचा खर्च
सगळं सगळं वेगळा.
मग ते इथं होणार का साताऱ्यात?
वेगळा असतोय. हा, ट्रेनिंग साताऱ्यात होणार.
ट्रेनिंग
सतरा जानेवारी सतरा जानेवारी सकाळी
आणि नाममात्र फी घेणार आहेत ते, असं काय फी त्यांची जास्त नाही.
आणि त्यांनी जे I S I P S officer आहेत ना, ते पैसे घेणार नाही. जो खर्च काय त्या मुलांचा बाकीचा काय खर्च आहे तो घेतला जाणार.
हां.
पण जास्तीत जास्त मुलांचं हे करा. ते काय झालं, शाळा कॉलेजमध्ये आमचे वीस मुलं घ्या, साठ मुलांचा तो विषय आहे.
हो, साठ.
हा, साधारण एक अठरा मुलं आता मिळाले आपल्याला, वीस बावीस मुलं आता पाहिजेत आपल्याला. कोण असतील आपल्या संबंधित तर बघा, चान्स आहे चांगला, शक्य असेल तर बघा तुम्ही ॲडमिशनला आपण आहोत सगळी.
दोन मुलं देतो मी.
ठीक आहे, देतो म्हणजे ते मार्गी लागेल लगेच.
ते चांगलं आहे खरं, एवढं चांगली सुविधा साताऱ्यात
मी भावना टाकला होता मगाशी तो मेसेज, भाऊनी मला चांगलं सांगितलं.
हॅलो.
मला चांगली गोष्ट आहे. हा, नाही लिहिले त्याने.
हा, इथंच आहे कोडोली.
तर परवाच्या दिवशी आपण सगळे जाऊ. कोण आता आम्हाला जरा पुढे जावं लागेल, गणेशराव आम्ही पुढे असणार आहे त्या अगोदर, म्हणजे पुढं म्हणजे अगोदर जाऊ आम्ही.
बरं.
हो.
पण बापू बी तुम्ही जरा आमच्या सकाळी म्हणजे दुपारी आला तर बरं, चार वाजता, चार साडेतीन, तीन चार तीनला जावं लागेल आम्हाला. तुम्ही बी या.
नाही नाही,
आपल्याला तो पायी चालत यावं लागणार त्यांच्याबरोबर.
वाटून बिटून देतो.
हा, पायी चालत येऊ आपण, गाड्या मागणं मागवू ना, गाड्या भरपूर
हा, गाड्या मागणं मागूया.
बरं.
गाड्या मागणी येतील आपल्याला, कोण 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 असतील संबंधित येतील.
नाही तर काय करत, नाक्यावर गाड्या लावायचं आणि हे काय वाहनात जायचं आणि येताना परत नाक्यावर.
हा, ते ते बरं पडेल, नाक्यावर गाडी लावायची.
काहीतरी नियोजन करू तसं.
गाडी, हा, गाड्या नाक्यावर लावूया.
पण मंचची आपली एक टीम दिसू द्या सगळ्यांना, कारण दोन तीन वेळा एमबीएफच्या मीटिंगमध्ये मंचाचा विषय झाला होता.
हम्म.
ते म्हणत होते म- मंच काय आर्थिक मदत करेल का? म्हटलं मंच मीटिंगमध्ये मी बोलतो, पण काही नियोजन करू नका, आमच्याकडे खिशातले पैसे खर्च करून आम्ही हा मंच चालवत असतो, आम्ही काही फंडिंग कोणाकडून घेत नाही, आमचे मेंबरच फक्त पैसे देतात. काय करायचं आपण कोणाकडे मागायला गेलो?
नाही नाही, कधीच नाही.
ते बाहेर आपण कधी कोणाकडे गेलो नाही मागायला.
सत्कार मूर्तींची बी
आता तिथं भाऊ बरं का, अं, शेडगे आहेत ना बालाजी मोबाईल, ते मीटिंग कंडक्ट करतात तिथं.
हा.
मी तिथं होतो तासभर.
आता तुम्ही म-
हा, तिथून आलोय.
एमबीएफच्या मीटिंग मधून आले.
तिथून आलोय.
हो, तुम्ही लँडमार्कला होता ना?
म्हणून तर मी तुम्हाला
हो.
हा. मला त्यांनी दुपारी सांगितलं होतं, आम्ही बरोबरच होतो. म्हणलं संध्याकाळी आम्ही या मिटिंगला आहे. मला प्रशांतचा फोन आला, आम्ही येऊ का इकडं? नका येऊ म्हणलं, आम्ही या मिटिंगला.
म्हणून मगाशी गणेशला फोन केला तुम्ही या.
चांगले कार्यक्रम होतात ते व- परवाचा आणि सतरा जानेवारीचा अतिशय उपयुक्त आहे बघा.
हो.
कुठलाही
तुम्ही जरा वेळ द्या की आता भूषण जरा
भाड्यानं बरं का. तो पोरगा माझ्याकडे आला, मला म्हटला भाऊ असं असं आहे, मला जरा शिव शिवाजी महाराजांच्या संदर्भात मला बोलायचं, तुम्हाला ऐकायला वेळ आहे का? म्हणजे बोल बाबा, थोडक्यात बोल, संध्याकाळपर्यंत काय बोलू नकोस, थोडक्यात बोल काय बोल. तो बोलला चांगला. मला मी रायगड वगैरे असं ते उदबत्त्या काढल्यात, उदयन महाराजांच्या घरी आमचीच उदबत्ती आहे, प्रतापगडाला आमचीच उदबत्ती आहे.
हा. हम्म.
म्हणलं चल मी एम बी एफला चल, तुला मेंबर करून घेतो.
हम्म.
आला तो.
बरं, तुम्ही जॉईन केला. हा.
हा, तो आल्यानंतर ते शिवाजी महाराजांबद्दल बऱ्याचशा गोष्टी तो बोलायला लागला. खरंच तो पुण्यातनं सगळं त्यानं हे सगळं जुळवून दिलं.
गडकिल्ले संवर्धन मंडळ जो
तो
आणि तो कॉर्डिनेटर आहे
करतात.
आम्ही
त्या पुराणिक यांच्याशी.
आहे.
त्या हा पुराणिकचा त्यानंच मागच्या वेळा
बरं, ते पुराणिक सातारला बी आले होते त्या दिवशी.
ते शिवप्रतिष्ठानला माहित नाही सगळी शिवप्रेमी आपली.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे, सगळं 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 माहिती आहे.
त्यांच्या झालं किती येणार आहे तिथे.
त्यांचे जे झारकरी येणार आहेत ना, ते साताराचा जो मेन अध्यक्ष आहे ना त्यांच्या कंडक्टमध्ये आहे ते,
हा हा. ओके ओके.
हां.
आणि
त्यांनी ते सगळं कंडक्ट करून केलेलं आहे, तिथं काय अडचण नाही.
काल बी एक मिटिंगमध्ये विषय झाला, ते होते काल आपण चंद्रविलासला रात्री ह्यावेळा आम्ही तिथंच होतो आपण सगळे.
हम्म.
हम्म.
त्या मिटिंगमध्ये विषय निघाला ह्यांना भिडे गुरुजींना बोलवूया,
हो.
संभाजी भिडे.
संभाजी भिडे. मग तो विषय मी बी काय म्हटलं, संभाजी भिडे आले की तुमचा विषय साताऱ्याचा राहिला बाजूला, ते संभाजी भिडेंचाच हा कार्यक्रम आहे म्हणून लोक
सगळं.
नाही, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी एक सांगू नाही भाऊ, याला ऐका, अजून एक किनार झाली.
खर्च केलेला का ते एम बी एफला सगळा. आणि गेले महिना तीन आठवडे झाले आपण बसतोय.
परवा दिवशी विषय असा बी झाला, आम्ही तिथे खोडून काढला, मंडळ आले त्या दिवशी की संभाजी महाराजांची पालखी घेऊया.
हो, मलाही म्हटली ते, मी तिथं त्यांना सांगितलं अजिबात जमणार नाही,
मग मी म्हणलं हे बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, संभाजी महाराज त्यांचे चिरंजीवच आहेत, उगाच तुम्ही काय ते फाटे फोडून नवीन काय करू नका.
हम्म.
त्यात होतं काय माहिती आहे का, संभाजी महाराजांचा वर्ग वेगळा आहे, शिवाजी महाराजांचा वर्ग वेगळा आहे, तुम्ही लक्षात घ्या.
पण ते एकत्र आणत होते परवा.
हा आणि
परवाच्या मिटिंगमध्ये विषय घेतला
आणि तुम्ही मंडळींनी एवढी मेहनत घेतली, ते दुसऱ्या कोणी हायजॅक करू नये याची पण काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
हा
म्हणजे एक
आणि घेतली झाली.
बरोबर आहे.
आता मनोजराव कसं आहे, सगळे संबंधित आहे, चांगला पोरगा आहे आणि सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमधले आणि सगळ्यांना किंमत देऊन चालणार आहे, असं काही मी म्हणणार नाही.
हा.
मला गणेशरावबद्दल तर दोन तीन वेळा म्हटलं, तुम्ही भाऊ त्यांना फोन करा पाहिजे, मिटिंगला यायला पाहिजे. ती मंडळी पहिल्यापासून आपल्या बरोबर आहे, ते आपल्यापासून लांब का जात आहेत? आणि नाही म्हटलं ते पुण्यात असतात सर, लांब कशा जातात?
नाही काय होतं, ह्या मिटिंग इतक्या वाढल्यात आता का नाही की ते आता मध्ये कॅलेंडरच्या संदर्भात.
नमस्कार. या ठिकाणी कोडोलीच्या कृतज्ञता मंचचे नागरिक आणि मराठा बिझनेस फोरमचे सर्व सदस्य यांच्या वतीने एक मीटिंग चाललेली आहे. या मीटिंगचा विषय आपल्याला पुढे सांगतील. काय नेमका विषय आहे मीटिंगचा?
नमस्कार. पंधरा तारखेला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक सातारा शहरातून गांधी मैदानातून सुरू होणार आहे. हा पुतळा पुण्यातून सातारामध्ये येऊन सातारमधून सुरुवात आपल्या होणाऱ्या राजधानीतून आणि हा पुतळा बारा राज्यातून टोकियोला जाणार आहे. तिथं तो आठ मार्च या दिवशी तिथं आपले गडकरी साहेब आणि तिथले जपानचे राजे यांच्या हस्ते तो कार्यक्रम तिथं होणार आहे. त्याची सुरुवात सातारकरांना आपल्याला करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. तरी आपण सर्वांनी पंधरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गांधी मैदान येथे हजर व्हावे.
तर ह्या मीटिंगमध्ये सहभागी घेतलेले प्रत्येकाने आपलं नाव सांगा आणि
मी शिर्के भाऊ कोडोली.
चंद्रकांत जाधव कोडोली.
मी गणेश काटे कोडोली.
संजय काळे कोडोली.
लव खामकर कोडोली.
मोहन कापले कोडोली. विजय जाधव कोडोली.
सुनील जाधव कोडोली.
मी ॲडव्होकेट विजय देशमुख कोडोली.
भीमराव महाडिक कोडोली.
नमस्कार, संजीव चव्हाण कोडोली.
संजय निकम कोडोली.
येस, अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा पुतळा जो येणार आहे साताऱ्यामध्ये आणि तो टोकियोमध्ये बसवला जाणार आहे, तर त्या संदर्भात ही सर्व मंडळी एकत्र जमली होती आणि त्या अश्वारूढ पुतळा जो टोकियोमध्ये बसवला जाणार आहे त्याचं नियोजन करत होती.
अश्वारूढ पुतळा
धन्यवाद.